बघा, जर a चा 2/5 भाग b च्या 3/4 भागासमान तर a चे b शी गुणोत्तर किती असा प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. a चा 2/5 भाग b च्या 3/4 भागासमान, समान म्हणून बराबर चिन्ह. आता a 2 सोबत गुणिला आहे, गुणाकार 2 ए छेदस्थानी 5, इथं बराबर चिन्ह b 3 सोबत गुणिला, गुणाकार 3b छेदस्थानी 4. हा अपूर्णांक 2 ए छेदस्थानी 5 असाच मांडा आणि हा अपूर्णांक गुणाकार व्यस्त स्वरूपात मांडावा लागतो. एखादा अपूर्णांक परस्पर विरुद्ध बाजूने जात असेल तर तो गुणाकार व्यस्त रूपात दर्शवावा लागतो. आता हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदाछेदाचा, अंशातील गुणाकार 8 हे छेदातील गुणाकार 15 बी. लक्ष द्या, इथं ए आणि इथं बी, याचा अर्थ एचं गुणोत्तर 8 बीचं 15. प्रश्नामध्ये एचे बी शी, इथं भानगड लक्षात घ्या, एचे बी शी गुणोत्तर किती असा प्रश्न केला, याचाच अर्थ बीचे एशी गुणोत्तर हा मुख्य प्रश्न आपल्याला विचारला. एक अशा पद्धतीचे गणित सोडण्यासाठी एक आयडिया, युक्ती, सी भागीला चे म्हणजे सीस चे, ही युक्ती लक्षात ठेवा. एचे बी शी गुणोत्तर म्हणून आपण सरळ 8 15 असं उत्तर देतो. नव्हे नव्हे, बीचे एशी हा मुख्य प्रश्न आहे. वाटल्यास हे सूत्र लक्षात ठेवा, सी भागीला चे किंवा सी चे म्हणजे बीचे एशी म्हणजे सी चे, ही गुणोत्तर काढण्याची आयडिया, युक्ती पक्की लक्षात ठेवा. प्रश्नामध्ये एचे बी शी गुणोत्तर म्हणजेच बीचे एशी गुणोत्तर किती असा मुख्य प्रश्न आपल्याला विचारला. बीचं गुणोत्तर 15, एचं 8 हे या प्रश्नाचं आन्सर आहे. 15 8, पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला. ओके.